नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिराचे लोकार्पण सोहळा. शिवजयंतीला होणारे श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रातील भिवंडी येथे भव्य मंदिराचे लोकार्पण. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचे मराडेपाडा येथील पहिले मंदिर साकार झाले. शिवक्रांती प्रतिष्ठानचे प्रमुख राजू चौधरी यांनी त्यांच्या सहकाऱ्यांसह तब्बल 7 वर्षाच्या अथक प्रयत्नातून हे मंदिर साकारले आहे. या मंदिराचा लोकार्पण सोहळा 4 दिवसाच्या धार्मिक विधी कार्यक्रमाने 17 मार्च रोजी तिथीनुसार साजरा होणारा शिवजयंती दिनी होत आहे. यावेळी देशभरात छत्रपती शिवाजी महाराज दैवत म्हणून भक्तिभावाने पूजा केली जाते. 350 वर्षानंतरही गडकिल्ले सोडले तर त्याचे अनेक पैलू समाजासमोर आलेले नाहीत. त्यामुळे शिवक्रांती प्रतिष्ठाने उभारलेले छत्रपती शिवाजी महाराज मंदिर नक्कीच अनेकांसाठी प्रेरणास्थान ठरणार आहे. शिवरायांच्या मंदिरांचा कलश रोहन मूर्ती प्रतिष्ठा सोहळा आणि लोकार्पण सोहळा 14 ते 17 मार्च या 4 दिवसाच्या दरम्यान पार पडणार आहे. यामध्ये दिव्य हरिपाठ, ऐतिहासिक कार्यक्रम, छत्रपती शिवाजी महाराजांची भव्य मिरवणूक, शिवसोहळा असे कार्यक्रम आयोजित केले असून 17 मार्च सकाळी भव्य दिव्य लोकार्पण सोहळा पार पडणार आहे. या सोहळ्यास महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, अनेक साधुसंत, महंत, कीर्तनकार, प्रवचनकार तसेच असंख्य शिवभक्तांची उपस्थिती असणार असल्याची माहिती शिवक्रांती प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर राजू चौधरी यांनी माध्यमांना दिली आहे. मंदिर बनवताना शिवकालीन इतिहास साक्ष ठेवून हुबेहूब गडकिल्ल्यांवर गेल्याचा भास निर्माण होईल अशी रचना आहे. बुरुज, घुमट, तैलचित्रे यातून नवीन पिढीला प्रेरणादायी ठरेल अशी अपेक्षा आहे.